नमस्कार माझ्या प्रिय शिक्षक बंधू आणि भगिनींना, मी प्राध्यापक मारुती विठ्ठल शेळके आपल्या सर्वांचं आपल्या सर्वांच्या लाडक्या व्यासपीठावर अर्थात शेळके मास्टरमाइंड अकॅडमीच्या या व्यासपीठावर सहर्ष सहर्ष असे स्वागत करीत आहे. आज स्पेशल यासाठी स्वागत करीत आहे की नुकत्याच जाहीर झालेल्या शिक्षक भरती प्रक्रियेच्या पहिल्या यादीमध्ये महाराष्ट्रामध्ये उत्तुंग गुण मिळवून आपल्या संघर्षाच्या कष्टाच्या जोरावर घर संसार या सगळ्या प्रकारची जबाबदारी पार पाडून अतिशय टॉप मेरिटनं अहमदनगर जिल्ह्याच्या जिल्हा परिषदेमध्ये शिक्षिकापदी निवड झालेली आमची लाडकी भाची आणि नगरची एक भावी आदर्श शिक्षिका सौ प्रियंका मोटे तथा खरमाळे हिचं मी सर्वप्रथम आपल्या शेळके मास्टरमाइंड अकॅडमीच्या वतीनं एवढं मोठं उत्तुंग यश मिळवल्याबद्दल सत्कार करतोय, आपल्या सर्वांच्या वतीने सन्मान करतोय. मी प्रियंकास विनंती करतोय की तिनं आमच्या अकॅडमीच्या वतीनं होणाऱ्या या सत्काराचा स्वीकार करावा. ठेवते. तिचा हा शिक्षणाचा प्रवास, शिक्षण घेत असताना एक पोस्ट त्याच्यानंतर दुसरी पोस्ट, हा सगळा तिचा प्रवास कसा झाला हे तुम्हाला तिच्याच अनुभवातून तिच्याच शब्दातून ऐकायला मिळणार आहे. आणि म्हणून मी प्रियंकाला विनंती करतो की तिनं आपलं मनोगत, आपला अनुभव आमच्या महाराष्ट्रातील तमाम कोणी शेती करत असेल, कोणी मजुरी करत असेल, कोणी स्वतःचे कोचिंग क्लासेस चालवत असेल, ज्या कुठल्या क्षेत्रामध्ये असतील त्या क्षेत्रामधूनही वेळात वेळ काढून अभ्यास करून तयारी करून आपले स्वप्नपूर्ती आपलं ध्येयपूर्ती साधता येतंय हे तिच्या अनुभवातून तुम्हाला नक्कीच अनुभव ऐकायला आणि समजायला मिळेल. मी विनंती करतो प्रियंकाला की आपला अनुभव कथन करावा.
नमस्कार, मी प्रियंका मोटे तथा खरमाळे. आज पहाटे निकाल लागला आणि असं वाटलं की खूप दिवसांची एक स्वप्नपूर्ती झाली. आणि ह्या स्वप्नाची सुरुवात झाली होती जेव्हा 2013ला मी D.Ed pass out झाले. D.Ed pass out झाल्यानंतर लगेच TETची ॲड आली. 1-1.5 महिन्याच्या अभ्यासात TET pass झाले, परंतु पुढे काही शिक्षक भरतीची जाहिरात येईनाच. त्यानंतर वाट पाहून शिक्षणानंतर तर घरी बसवत नाही. प्रत्येकाला वाटतं की आपण एवढं शिकलोय, काहीतरी केलं पाहिजे. मग मी शेळके सरांच्या मार्गदर्शनाखाली क्लासेस सुरू केले. त्यानंतर अभ्यास करून 2015च्या जिल्हा परिषदमध्ये परिचर्यापदी निवड झाली माझी.
पण तरी D.Ed असल्यामुळं नाही कुठंतरी एक शिक्षक होण्याची इच्छा नक्कीच होती की आपण जे करतोय ते आपल्या बुद्धिमत्तेला किंवा आपल्या कुवतेला शोभणार नाही असं वाटत होतं. आणि जेव्हा असं वाटतं ना की एक समाधान असतं, आपण जे काम करतोय ना त्यात जेव्हा आपल्याला काही समाधान वाटत नाही ना, तेव्हा असं एक खूप अशी अतृप्त भावना राहते आणि ती आपल्याला सुखासुखी काही जगू देत नाही. मग पुढे ठरवलं की काय करायचं. पुन्हा नंतर मग शेळके सरांच्या शेळके मास्टर माइंड अकॅडमीचाच आधार घेतला. ते म्हटले की हे पहा, आता तुझं लग्नही झालंय, मुलगा आहे आणि तुझा नोकरी आहे आणि सध्या तसं व्यवस्थित चालेल, पण जर तुला वाटत असेल की तुला आणखी काहीतरी करायचंय तर तुला हे सगळं सांभाळून थोडंसं प्रामाणिकपणे वेळ देऊन अभ्यास करावा लागेल. मग ठीक आहे म्हटलं, ठरवलं. त्यात माझा मुलगा आणि माझे पतिराज सगळ्यांचं खूप छान सहकार्य लाभलं आणि आजचा दिवस उगवला. एक खूप दिवसांची वाट पाहून आजचा दिवस असं वाटतं की तुमच्या सगळ्यांना माझं एकच सांगणं आहे की थांबू नका. संकट येतात, अडचणी येतात, खूप त्रास होतो, असं वाटतं की बस आता नाही होतं, खूप झालंय, आता कुठंतरी थांबलं पाहिजे. पण नाही, तुम्ही जोपर्यंत तुम्हाला पाहिजे ते अचीव केल्याशिवाय थांबू नका. कारण जेव्हा त्या दिवशी ते भेटतं ना, त्या दिवशीचा आनंद तुम्ही शब्दात सांगू शकत नाही. आमचे एक सर म्हणायचे, जेव्हा तुम्ही पाहिजे ती पोस्ट मिळवता ना, असा आसुरी आनंद होतो आणि तो आज मला झालाय. त्यामुळे मी खरंच खूप खुश आहे. आणि या सगळ्यात मला मार्गदर्शक ठरणारे शेळके सर, की जे लहानपणापासूनच मला खूप मार्गदर्शन भेटले त्यांचं, आणि आज जे आहे ते त्यांच्यामुळेच माझा परिवार आणि सगळ्यात महत्त्वाचं घर नोकरी सांभाळून मला मदत करणारे माझे मिस्टर. कारण कोणतीही जेव्हा लग्न झालेली स्त्री आयुष्यात यशस्वी होते त्याच्या पाठीशी तिचं कुटुंब असतंच. कारण जर त्यांचा सपोर्ट असेल तर ती नक्कीच पुढे जाऊ शकते, हेही तेवढंच खरं आहे. त्यामुळे मला सगळ्यांचं सहकार्य लाभलं, सगळ्यांच्या आशीर्वादाने आणि माझ्या मेहनतीने मी आज इथपर्यंत पोहोचले. त्यामुळं मी सगळ्यांचे आभार मानते आणि स्पेशली शेळके सरांचे, कारण त्यांनी अशा वेळी आधार दिला किंवा मार्गदर्शन केलं आणि मोटिवेट केलं थोडक्यात, की ज्यावेळी माणूस पूर्ण खचतो की नाही यार, मला माझ्या मुलाला पाहायचंय, माझं घर सांभाळायचंय, माझी नोकरी पाहायची आहे, घरातला स्वयंपाक करायचा असतो, धुणं भांडे, आपल्या गृहिणींना स्पेशली, आणि स्पेशल जर वर्किंग वुमन असेल तर आपल्याला खूप कामं असतात. म्हणजे अक्षरशः रात्रीचं 9 वाजता मीही कपडे धुतलेले, सकाळी पहाटे उठून कधी कधी दळण केलेले, रात्रीच्या 10ला सुद्धा गिरणी दळण नेऊन टाकणं, आणणं, खूप कामं असतात आपल्याला. पण तरीही कुठंतरी न थांबता आपल्याला जे पाहिजे त्याच्यासाठी थोडासा प्रयत्न केला ना तर नक्कीच होतं. त्यामुळे तुम्हाला सर्वांना तुमच्या भविष्यासाठी शुभेच्छा. आणि एकच सांगणं आहे की थांबू नका, कुठंच थांबू नका, जोपर्यंत तुम्हाला जे पाहिजे ते भेटत नाही तोपर्यंत थांबू नका. Thank you. आता शेळके सरांचे आभार मानते आणि त्यांच्या.
धन्यवाद प्रियंका. अतिशय मोलाचे आणि अतिशय थोडक्यातल्या शब्दामध्ये मात्र मार्मिक शब्दामध्ये तू तुझा अनुभव कथन केलं. तुझ्या भावी वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. या तुझ्या वाटचालीमध्ये तुझ्या परिवाराचा खूप मोठा सपोर्ट आहे, आधार आहे आणि म्हणून मी आज प्रियंकाचा पुन्हा एकदा सहकुटुंब सहपरिवार आपल्या अकॅडमीच्या वतीनं सत्कार करू इच्छितो. या ठिकाणी आपल्या व्यासपीठावरती प्रियंकाचे मिस्टर, आमचे मित्र, मार्गदर्शक आणि आमचे भाचे जावई खरमाळे सर या ठिकाणी आलेले आहेत. तेही गव्हर्नमेंटला जॉईन आहेत. अशा रीतीनं हे सगळं त्यांनी शून्यातून उभं करत उभं करत मोठ्या मोठ्या मजल्यांपर्यंत त्यांचा हा प्रवास सुरू आहे. त्यांच्या या प्रवासाला आपल्या शेळके मास्टरमाइंड अकॅडमीच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा आणि मी त्यांचा पुन्हा एकदा सहकुटुंब सत्कार करू इच्छितो. त्यांना मी विनंती करतो की त्यांनी आपल्या स्टेजवरती येऊन आपला सत्कार अकॅडमीच्या वतीनं स्वीकारावा. या सर. हा आमचा कान्हा. सरांचं खूप खूप अभिनंदन. खूप छान काम केलंय आणि त्यांनी हे सगळं अतिशय सुंदरसं नियोजन घडवून आणलंय. परीक्षा, त्याच्या नोट्स, हे सगळं आणि त्याच्यामुळं त्यांचंही खूप अभिनंदन. अभिनंदन सर. ओके, चला अशाच प्रकारचा अनुभव कथन आपण ऐकत राहणार आहोत. अनुभव कथनाच्या माध्यमातून त्यांच्याकडून प्रेरित होऊन आपणही आपलं कार्य, आपणही आपलं स्वप्नपूर्तीकडे आपला प्रवास चालू ठेवणार आहोत. आजच्या या छोट्याशा मुलाखत वजा अनुभव कथनाच्या या सत्कार रूपी कार्यक्रमामध्ये इथंच थांबूया. पुन्हा भेटू पुढील सत्काराच्या पुढील लेक्चरमध्ये. धन्यवाद. Thank you, thank you very much.